नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण जीवनात आनंदी कसे राहावे? आनंद हा प्रत्येकाला पाहिजे असतो. प्रत्येक छोट्या छोट्या क्षणात माणूस आनंद शोधत असतो, पण कधी कधी आपल्याला आनंदी राहता येत नाही. त्याचे अनेक कारणे आहेत. पण आनंदी राहण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आनंदी राहण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे प्रेमाने वागा. सर्वप्रथम आनंदी राहण्यासाठी आजूबाजूचं वातावरण आनंदी असावे. छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला आनंद मिळतो, त्या गोष्टी तुम्ही करा. इतरांसाठी काहीतरी चांगलं केल्याने आपल्याला समाधानाची भावना निर्माण होते आणि त्यातूनच आनंद शोधा. आनंदी राहण्याचा दुसरा मार्ग म्हणजे कोणत्याही व्यक्तीविषयी मनात राग ठेवू नये. एखाद्याविषयी मनात राग ठेवणे चुकीचं आहे. कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकामध्ये अशी एखादी व्यक्ती असते ज्यांच्यासोबत आपलं पटत नाही, मात्र मनात त्यांच्याविषयी राग ठेवण्यात काहीही अर्थ नाही. वाईट गोष्टी विसरावे आणि आयुष्यात सतत पुढे जात राहावे, तरच आपण आनंदी राहू शकतो. त्याचप्रमाणे स्वतःवर किंवा इतरांना चिडणे या गोष्टी आपण थांबवल्या पाहिजेत, तरच आपण आनंदी राहू शकतो. आनंदी राहण्याचा तिसरा मार्ग म्हणजे प्रत्येक दिवसाला सामोरे जा. झालेल्या चुकाचे आत्मचिंतन करा, पण वाईट क्षण घेऊन बसू नका. त्यामुळे मन उदास होऊ शकतं. जीवनात येणारे क्षण त्यांना सामोरे जा. आयुष्यात नेहमी पुढचा विचार करा, मागे वळून कधीही पाहू नका. आनंदी राहण्याचा चौथा मार्ग म्हणजे शांत झोप घ्या. आनंदी राहताना शांत झोप घेणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. सतत दिवसभराच्या कामानंतर शरीराला झोप हवी असते. जर आपण झोप योग्य किंवा पुरेपूर घेतली नाही तर चिडचिड किंवा रागीट स्वभाव होतो. त्यामुळे आपल्याला आनंदी राहता येत नाही. त्यामुळे शांत झोप घेणे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. आनंदी राहण्याचा पाचवा मार्ग म्हणजे कुटुंब आणि मित्रासोबत वेळ घालवा. कुटुंबासोबत वेळ घातल्याने आपण आनंदी राहतो. कुटुंबातील सदस्य आपल्याला समजून घेतात. मित्रांना सुद्धा आपण आपल्या मनातील गोष्टी सांगू शकतो आणि आपल्या समस्या सोडवू शकतो. सोबतच आपल्या आवडत्या व्यक्तींना वेळ द्या. त्यांच्याशी मनमोकळं बोला, मनसोक्त हसा आणि हवं ते करा. आनंदी राहण्याचा सहावा मार्ग म्हणजे आवड जपा.
आपली आवड कशात आहे, आपल्याला कोणते कपडे आवडतात, आपल्याला काय करायला आवडतं, आपले छंद काय आहेत हे आपण जोपासायला हवे, तरच आपण आनंदी राहू शकतो. आवडते काम करताना आपल्याला जो आनंद मिळतो तोच आनंद दीर्घकाळ टिकतो. आनंदी राहण्याचा सातवा मार्ग म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. आपली क्षमता काय आहे, आपण कुठे कमी पडतो, ती उणीव भरून काढणे यातच जीवनाचे यश लपलेले आहे. आणि जिथे यश आहे तिथे आनंद सापडतो. आत्मविश्वासामुळे तुमची वाटचाल सोपी होईल आणि तुम्हाला आनंद देखील मिळेल. आनंदी राहण्याचा आठवा मार्ग म्हणजे एक तरी ध्येय असायलाच हवं. आपल्याला आयुष्यात काय हवंय याचं ध्येय असायला हवं. आणि जेव्हा माणूस एकाग्र मनाने परिश्रम घेतो, माणसांचं मन एका ठिकाणी असतं, तेव्हा तो आनंदी असतो. हे होते काही आनंदी राहण्याचे मार्ग. यातला कोणता मार्ग तुम्हाला सोपा वाटला आणि ते आपण करू शकतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.